या बजेटमध्ये कितीतरी घरं विकायला आलेले आहे. या बजेटमध्येच असतात. जे टायटल बघितलं, जे बोर्ड बघितलं, सगळे काही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. रोज म्हणजे रोज 2-3 नवीन नवीन घराची माहिती असती या व्हिडिओच्या माध्यमातून. आज कुठल्या लोकेशनचे घर हे बजेटमध्ये विकायला आलेले तीच माहिती आपण जाणून घेणार आहे. ज्यांना पण या 12 लाखाच्या बजेटमध्ये एक इंडिपेंडेंट घर खरेदी करायचं असेल तर त्या लोकांनी हा व्हिडिओ बघायला पाहिजे. मी सगळं डिटेल देणार, कसं काय यायचं, कॉन्टॅक्ट नंबर, कोणाला संपर्क करायचं, ही संपूर्ण माहिती बघा व्हिडिओमध्ये असणार आहे. तर प्लीज एक रिक्वेस्ट करतो मनापासून, व्हिडिओ लोक बघत नाही पण आता तरी बघा, कारण की 12 लाखामध्ये हे घर पुण्या सिटीमध्ये आहे, पुणे शहरामध्ये आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. 12 लाखामध्ये किंवा 15 लाख असू द्या किंवा 18 लाख असू द्या किंवा 30 लाख असू द्या किंवा 75 लाख असू द्या, तुम्हाला कळालंच असेल की आज 2-3 प्रॉपर्टीची माहिती देणार, कारण की भरपूर भरपूर असे वेगवेगळ्या लोकेशनच्या प्रॉपर्ट्या आपल्याकडं आलेले. तुम्ही डायरेक्टली मला संपर्क करू शकता, माझे नंबर घ्या, देतो मी, सगळं देतो, गडबड करू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑलरेडी मी टाकलेले नंबर जो आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्हाला सांगतो मी नंबर पण. पण तुमचा कुठला बजेट आहे, म्हणजे तुम्हाला काय पाहिजे, किती स्क्वेअर फीटचं घर पाहिजे, बजेट काय असणार आहे, ती माहिती तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. ओके. आणि लोन वाले घर का पाहिजे आपल्याला, काय विषय आहे लोनचा, आणि ह्या समजा घरांवरती लोन होऊ शकतो का, जे आपण कमी बजेटचे घरं बघतो, जे 12 लाखाचे, 20 लाखाचे, 15 लाखाचे, सांगा मला मंडळी. काय माहिती का, जो तो सुटतो उठू राहिलेले त्यांना सगळ्यांना घरं पाहिजे. कारण की बघा, भाडा जो आहे, रेंट जो आहे ना, रेंट जे आपण आता सध्याला रेंटवर राहतो, तो रेंट जो आहे खूप महाग झालेले, 8,000, 15,000, 10,000 असं रेंट चालू आहे. त्यामुळं माणसाला काय वाटतं माहिती का, की डायरेक्टली जे आहे आपण एखादे छोटे असू द्या घर घेऊन टाकू. पण खरंच पुण्यामध्ये एखादी मोठी फॅमिली म्हणजे 4 लोकांची फॅमिली तसल्या घरामध्ये राहू शकते का? केव्हा विचार आलं का तुम्हाला?
आणि मंडळी अजून एक सांगणार मी, आपल्याकडे एवढ्या रो हाऊस, एवढ्या प्रॉपर्टी अवेलेबल आहे की मी बोलत असतो तुम्हाला, मी प्रत्येक तासाला काही मिनिटाला पण बनवलं तर त्या प्रॉपर्टीचे व्हिडिओ खतम नाही होणार आहे. एवढे घरं आलेले आणि खरंच वेगवेगळ्या लोकेशनचे आहे. तुम्ही मला संपर्क केलं, तुम्ही बोलले की ह्या लोकेशनला आहे का, तर मी तुम्हाला सांगू शकतो त्या लोकेशनचं, पण त्यापेक्षा तुम्ही कमेंट करा मला. ओके, अजून मला हे बोला तुम्ही की खरंच हे म्हणजे 4 लोक राहू शकतात का असल्या घरामध्ये? बघा, आपलं काम आहे यायचंय, आपलं काम आहे बघायचंय, आपल्याला आवडलं तर ओके. पुण्यामधले नेमके सगळे लोकेशन एकसारखे झालेले, फक्त घरांची जी साईज आहे लहान मोठी आहे. कुठला घर आतमध्ये असतो, कुठल्या घराला गल्लीतून रस्ता, एक सिंगल रस्ता दिलेला असतो, तिथं टू व्हीलर पण जाऊ शकत नाही. असे असे काही घर आहेत. नेमकं तोच त्रासमुळं जे मालक लोक आहेत तेच विकतात त्या प्रॉब्लेममुळं. मी जे सत्यता बोलतो, मी बघा जे सत्य आहे तेच सांगत असतो मी प्रत्येक व्हिडिओमध्ये. काहीतरी मायनस प्रॉब्लेम असणार, प्लस तर असतच ते पुणे सिटीमध्ये आहे. मायनस प्रॉब्लेम हे पण असतो की कुठल्याही बँकेचं लोन होत नाही, मायनस प्रॉब्लेम आहे. तुम्हाला पर्सनल लोन घ्यायला लागणार आहे. तुम्ही जोपर्यंत पर्सनल लोन घेत नाही तोपर्यंत तुम्हाला हे घर खरेदीच करू शकत नाही. कारण की बरेचसे असे घर आहे जे टॅक्स पावती, लाईट मीटर पावती ह्याच्यावरती विकले जातात. आता माणसं एक एक लोक मला कॉल करून विचारतात की साहेब ह्याचा सातबारा भेटणार का? अहो साहेब तुम्ही किती रुपये देऊ राहिलेले, तुम्ही 12 लाख रुपये देऊ राहिलेले, बरोबर ना? तर सातबाऱ्याची गोष्ट करतात. मग त्यांना मी बोलत असतो की साहेब 1 गुंठा जागा खरेदी करा, त्याचा सातबारा होणार आहे. तिथं तुम्ही तुमचा जो आहे 500 स्क्वेअर फीटचा घर बांधवा 12 लाखामध्ये, आरामशीर होतो काय. 4.5-5 लाखाचा पण प्लॉट घेतला तर उरतात 7 लाख रुपये. तर बैठी घर बनू शकत नाही का? अरे भाऊ आरामशीर बनू शकतो, काही प्रॉब्लेम नाही ह्याच्यामध्ये. पण आपल्याला काय लागलेलं माहिती का? आपला कामधंदा, पोरांची शाळा वगैरे सगळं इथं आहे, जवळजवळ आहे. मग त्या सिटीमध्ये आपल्याला राहायचं असेल तर तेवढं आपल्याला पे करायला लागणार आहे, तेवढं आपल्याला खर्च करायला लागणार आहे.
बिलकुल. आज पुण्याचे जे आउटसाइड लोकेशन आहे त्या साईडला प्लॉटचेच भाव 5-5 लाख रुपये, 6 लाख रुपये असे झालेले. झाले का नाही तुम्ही सांगा? बिलकुल झालेले. आता तुम्ही तुमच्या मित्रांनी केव्हा प्लॉट खरेदी केला असेल पुण्याच्या आजूबाजूला 30 किलोमीटर, तर ते कमेंट करून सांगू शकतात कितीला खरेदी केलं. लोकांना पण कळू द्या हे जजमेंट, बरोबर ना? ऑडियन्स जजमेंट असणार आहे. मी बघा, मी माझं काम आहे इथं येऊन बोलायचं. हा, असे काही कमेंट येतात मला की नुसतं येऊन बोलत असतात राव. आता काय बोलतो मी, हे विषय घेऊ आपण नंतर, ओके. पण मला हे सांगा, एवढं थोडंसं बोलतो मी की एखादा 150 स्क्वेअर फीटचा घर असलं, 140 स्क्वेअर फीटचा घर असलं तर त्याची शूटिंग दाखवायला जमणार का? तुम्ही फोटो तरी काढू शकतात का त्या घराचे व्यवस्थित? अहो, व्हिडिओमध्ये दाखवायचे मला ते फोटो, असं नाही की कोणाला दाखवायचे, तर ते बसतच नाही इकडे व्हिडिओमध्ये ते फोटो. तर त्यामुळे मी काय करतो की दादा राहू द्या, कोणाला त्रास नको आपल्याला, कारण की ते ऑलरेडी रेंटवर दिलेले आणि तिथं जायचं, शूटिंग करायचं, तेवढा वेळ नाही आपल्याकडं. आता हे प्रत्येक घराची शूटिंग करत बसलं तर व्हिडिओ कवा बनवणार, लोकांपर्यंत मेसेज कवा येणार? आता कितीतरी लोक मला कॉल करून येऊ राहिलेले, आत्ता पण बघायला गेलेले. भरोसा आहे, ट्रस्ट आहे, लोक बघतात, ऐकतात माहिती. आता हेच घर जे आहे हे कुठल्या लोकेशनला आहे, तुम्ही मला कॉल करा, मी तुम्हाला सांगतो. पुण्यामधले वेगवेगळे लोकेशन आहे. 9028750499 माझा व्हॉट्सअपचा नंबर. मला डायरेक्टली तुम्ही कॉल करा, विचारा, तुमचा बजेट सांगा. पण ताई दादा, हे 12 लाख सोडून आहे ना, पुणे सिटीमधलं विचारायचं ना तुम्हाला, थोडंसं 12 लाख सोडून विचारा. आणि तुम्हाला नेमकं लोन भेटू शकतो, काही प्रॉब्लेम नाही, वेगवेगळे आहे, पण त्यांचे बजेट वेगळे वेगळे. आता हे जे नेमकं 12 लाखाचं आहे तर ह्याच्यावरती भरपूर आपले व्हिडिओ झालेले. मी फसवत नाही, यायचंय तुम्ही बघायचंय. तुम्ही बोलणार मला पिंपरीला द्या 12 लाखामध्ये, कोण बोलतो कॅम्पमध्ये द्या, असे कितीतरी मला कॉल येतात राव. कमाल झाली, त्या एरियामध्ये भेटणार का? त्या एरियाचा रेट काय आहे? त्यांना म्हटलं ना की अशा अशा स्लिम एरियामध्ये, ते म्हणतात नको. त्यांना म्हटलं ना की 140-150 स्क्वेअर फीट आहे, नको. मग तुम्ही व्हिडिओज बघितला नाही, कशाला कॉल करतात? पहिला माहिती घेत राहा. या ना इथं तुम्ही व्हिडिओ नीट बघा, मी तुमच्यासाठी महाग जी भारी प्रॉपर्टी ती पण घेऊन येणार आहे. हे 12 लाख जे का काढतो विचार करून की हे लोक घेतात आणि येतात लोक, खरं हो राहिलेले सौदे. तर ताई दादा, विचार करू नका, मला कॉल करा, मला संपर्क करा आणि जो एरिया मी सांगतो त्या एरियामध्ये घ्या. चांगला एरिया आहे, बेस्ट एरिया आहे. ओके, भेटू आपण आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी चॅनल. जय महाराष्ट्र, जय जय.